Pain, I will surrender. Let me go on a new adventure.
Hello family, कशा आहात सर्व? होप सर्व मजेत असाल. मी पण खूप मजेत आहे. बऱ्याच महिन्याने व्लॉग येतो आहे, त्याबद्दल खरंच खूप सॉरी. आणि आज खूप स्पेशल डे आहे. आज माझ्या पप्पांचा बर्थडे आहे. सो आज आम्ही त्यानिमित्त कुठेतरी बाहेर चाललो आहे, तर त्याचा व्लॉग असेल आज. आणि कुठे चाललो हे मी तुम्हाला पुढे सांगते किंवा टायटलवरून तुम्हाला समजलं असेल. तर चला मग पुढे भेटूया. हॅलो गाईज, तर आता आम्ही निघालो आहे. आता तुम्हाला सर्वे श्रेया आणि मम्मी सांगेल की कुठे चाललोय. कुठे चाललोय आपण?
भंडारदराला चाललोय.
मला काहीच माहिती नाहीये.
हो
मी आता 5 मिनिटापूर्वी कॉलेजवरून आले, गाडीत बसले.
हो, आणि मी गेले होते पप्पासाठी टी शर्ट आणायला झुडिओ मध्ये आणि इतकं लेट झालं, त्याच्यामुळे मला पप्पा इतके ओरडले. आता आम्ही इथे आलो आहे.
हा, मी स्टोरी ठेवते.
मागते.
हा, आणलं ना मम्माला. धर.
असेल ना उलट. बिल दे त्याला मग.
बिल पण द्या. आणि
किती डिझेल खाली जायला आत्ताशी.
दोन दोन पीस काय एक आहे घेऊन घे. मँगोचे बी एकच आहे घेऊन.
एनर्जेटिक.
हे समृद्धीचा हे बाय.
गावठी चिकन आणि म्हणे तिकडं हॉटेल आहे, एवढे रस्त्याने रेस्टॉरंट आहे.
अगं
ब्लॉग चाले बाबा.
मी आता हेच सगळं तुमचं टाकणार आहे, जे तुमचे रिअल गोष्टी ना.
रिकामे रिकामे रॉल टाकायचे नाही. काय घेणं
मी एडिटिंग मध्ये गाईज खूप कटिंग कुटिंग करते यांच्यामुळे, पण मी तुम्हाला सगळं रिअल दाखवणार आहे की आम्ही किती यांच्यावरती हसतो.
The typical Indian parents.
तर पप्पा तुमचा बर्थडे आहे, तुम्हाला कसं वाटतंय?
काय नाही, गाडी चालवते आता काय वाटत.
केक खायचा का?
अगं, हा नाही दादा, रेड बुल पितोय मी.
हे व्हिडिओ चालू आहे का? तुला एक आणि पप्पाला एक घेतला ना आता या दोघांना,
तुम्हाला एक व्हिडिओ ऐकवते. हा व्हिडिओ ऐकवायसाठी मी सेव्ह करून ठेवला होता.
या दोघांना मग एक एकच.
His mother concern.
तू टाकू नको. बनवतोय अजून, बनवताय रस्ता.
थोडस हे ग
आता समोरून ही गाडी आली.
व्ह्यूज एकदम छान वाटतंय.
नाही नाही, आहे म्हणजे दोन गाडी जायला आहे, एवढी जागा आहे.
लवकर रिटर्न.
आम्ही असेच फिरायला आलो होतो, तर आम्हाला वर जायला आहे ना 3.5 घंटे लागले होते. आणि त्यावेळेस मी रोज रनिंग करायचो ना, तर मी ऐक ना, हे 70 मिनिटात पोहोचले त्यावेळेस.
मला झेंडा का नाही दिसत?
हे बारीक गाव आहे, तिथं गाडी लावली होती, तिथं गेलो होतो.
ओ my God.
झेंडा कुठे आहे? मला का नाही दिसत?
तो वर वर ते गोल दिसतं का गोल, ते जिने, ते गोल वरती पाय असं बारीक दिसतं का हलताना?
किती खेडेगाव.
हा, थोडं थोडं दिसतंय.
हा मग मग तो
अगं तो जिना आहे बघ ना तिथे.
अगं, चष्मा लागलाय, मला दिसत नाहीये खरं.
जिना
जेन्युनली आता ते थोडं हलताना दिसत.
बघा, तुमची क्षमता राहील का बघ 70-72 मिनिटात जायची?
हा हा हा.
नाही नाही,
नाही, you did it.
आधीच पाय दुखतोय.
पण आता तर काय,
पण आता नाही जाऊ शकत पप्पा.
मी चालू शकतो असं काय. वेळ वाढेल थोडासा, कारण आता प्रॅक्टिस बी नाही ना.
सो आम्ही कळसुबाईचा डोंगर बघत होतो गाईज.
हे बाई बारी गाव इथं वाचलंय ना, तो इकडं नाव आलं.
बारी ना.
भारी. So guys, we have reached, पोचलोय आम्ही इकडे. डॅमचं गेट आहे, इकडे गाव आहे, गावाची मुलं वगैरे आहे ते. ऊन भरपूर आहे, पाऊस नाही झाला इकडे. छान आहे, हवा येते. शूज वेअर करते.
चला चला निघा ना आता, बाटली घ्या पाणी. काय आलं घालून घ्या. मी चप्पल हे घालू का?
हळू लाव, हळू लाव.
छत्र्या दे ना मागं टाकून. ए घनचक्कर. आता ते
एवढी बडबड.
पोहोचले गाईज. आता शूज वगैरे वेअर करून इथे फोटोज काढते मी. पाणी तर नाही आहे इकडे, बट तरी पण I will try to capture more. Let's wear the shoes and go.
खाजगी वाहनांकरता प्रवेश बंद.
त्याला मोठे
भंडारदरा धरणावर जाण्यास.
धबधबा तयार करायचा.
धरणात असं आहे, त्याच्या कडांवरती नाही जाता येणार ना पप्पा.
बोटिंग खाली बोटिंगला तर जाऊन एवढ्या उन्हात त्या बोटमध्ये बसायचं काही डोकं ते कॅप तरी माझ्या आणल्या असत्या.
तेव्हा इथे अरे हे अख्खच कोरडं व्हायले ते.
संपलंच पाणी. आता पावसाळा सुरू झाला.
सगळ्या उन्हाचं मला बाहेरच निघून नाही वाटत.
असं
थांब मग सावली करतील, थांब ते तुझ्यासाठी लोक.
तरी किती लोक आले.
Let's go. Dam पर्यंत पोहोचलोय आम्ही.
चल.
ऊन भरपूर आहे.
हे राईट.
चल घेते मी, चल पुढे. सो गाईज, आम्ही इथे खाली चाललो आहे. याच्यावरती हवा पण खूप आहे. धीरे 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 चाललोय आम्ही. आणि मम्मा तिकडे, मम्मी तिला भीती वाटते वरती चढायला. काय बोलत होते पप्पा? सो गाईज, अगं मला तुला हात द्यायचा आहे, तू मला देते मम्मा.
सोड.
Some special event.
Mamma
So today we are here at Bhandardara. It's look like a mini Ladakh.
Her vlog.
Very beautiful. I want to show you guys.
आता बोटिंग आहे इकडे अवेलेबल का नाही ते बघतोय आम्ही. तुम्हाला मी शो करते. आम्ही इतकं खाली आलो, एवढं खाली उतरून. इकडे बोटिंग अवेलेबल आहे का विचारताय पप्पा. Sky is beautiful.
त्या कोपऱ्यात जाईल.
हे हळू. हे नाही का जॉकेट नाही.
Jacket, jacket.
ते जॅकेट नाही.
अहो बसा हो.
So इथे 100 रुपीज पर पर्सन आहे, तर तुम्ही इथे विजिट करू शकताय.
आता आम्हाला शूटिंग करायला जाऊ दे ना त्याला.
चल.
काय झालं? स्थिर आहे ते.
गाईचा पाणी.
पाणी उडतंय. फिरव सगळं. मम्मा इकडे बघ तू पण.
उभे राहा ना. ए, घे.
अगं तिकडे कसं होतंय पप्पा तुमचा बर्थडे सेलिब्रेट?
चालू.
हॅपी बर्थडे कर तुझ्या बाबांना. Happy birthday.
चलो,
थांबा, आधी त्यांना दोरी बांधू दे.
डन विथ बोटिंग, मज्जा आली.
हे माती त्याच्यासाठीच लावली का?
तुझं फोन.
तेच
चप्पल.
आधी त्यांना दोरी बांधू द्या. थांबा, दोरी बांधा आधी तुम्ही.
उतरा.
उतरा, काय नाही होत.
घे दादा.
रेस
बॅग कुठे आहे? बॅग
रेस बॅग आणतोय.
नाही आणून राहिलाय इकडून नाही रे कडाला.
थांब थांब, बॅग दे आधी.
हळू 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 हळू.
तिकडून नको, कडे नाही.
सोड.
ऑनलाईन नाही ना? ऑनलाईन नाही. हे बॅग झालं.
अरे मला वाटतंय.
जास्त लांब नको जाऊ.
चेन चेन.
थांब.
आता मस्त क्लायमेट झालंय. काही छान वाटतंय आता थोडंसं. इव्हिनिंग टाइम झालाय तर सन डाऊन गेलाय, छान वाटतंय. आता एवढं परत चढायचं वरती. Let's go. पळा पळा.
काय घेऊ? बिचारी मम्मी पाय कशी चालली. माग पण पाय थोडं.
नेचर खूप छान झालंय गाईज, आता भारी वाटतंय इथे. आणि लोक पण यायला सुरुवात झाली आहे.
इव्हनिंग टाइमलाच जास्त येतात.
चल इकडूनच चल गेट.
नेचर
ओ बारिश आएगी अभी, बारिश आएगी अभी.
what,
ए शी मामा
तौबा तौबा, बहुत ही बुरे लग रहे हो.
पुन्हा जांभळा घेतला होता.
नहीं, चलो बाय.
जांभळ जांभळ.
ते डबडा रिकामा झाला तर फेक ना ते.
कुठला?
प्रत्येक गोष्टीच आहे पूर्ण ब्लॉग.
आता छान वाटतंय, बेस्ट. आता वाटतंय पावसासारखं झालं.
मागाशी ओली होता.
म्हणून सगळे बघ ना संध्याकाळच येतात.
जास्त संध्याकाळची वेळ.
हे धर आता माझा फोन लाव चार्जिंगला.
बघ हे कसं.
आणि तू सोंटी मला असं ड्रेस घालायला लावत होती.
घ्या इकडं फोटो. हे काय खायचं का बरोबर? हा घ्या.
चलो
काय छान आहे बा,
आता इकडे ही खालची साईड आहे डॅमची, इकडे आलोय आम्ही खाली. चला गाईज,
चला चला मध्ये.
मम्मा तिचं काय होणार आहे?
बघा हे तळं आहे.
पकडून कस काय?
हे आमचं असं फोटो काढा रे.
इकडे या पप्पा, तिकडे नाहीये, इकडे फोटो.
नाही, पाणी येईल ना असं.
इकडे या ना, तिथे नाही येणार, अंदर येईल.
फोटो.
थांब माझ्या ब्लॉगचं होऊ दे.
प्रशांत सरांना हेच फोटो दाखवू. पैसे दिले म्हणा आम्ही.
पैसे.
हे काय इकडून रस्ता आहे.
काय मध्ये मध्ये काय?
इकडं आलं ना त्याचं मस्त झाडाखाली बसायचं, जेवण घेऊन.
इथं खरंच पिकनिक.
पावसाचं इकडं असं कंटिन्यू पाणी असं, इतकं धुकं आणि इतकं
जेव्हा पाऊस असतो तेव्हा इथे पाणी पडतं इथनं. हा तो स्पॉट आहे. बट
इकडनं सुद्धा पाणी.
विजा चमकताय गाईज इथे. आणि बर्ड्स बघा, बर्ड्स गाईज. तर पावसाळ्यामध्ये इथनं पूर्ण पाणी पडताना दिसतं, एकदम छान एस्थेटिक प्लेस आहे. तुम्ही इथे शूटला पण येऊ शकताय.
संडास.
अगं हे बघ इथं वेअर वॉशरूम? Goats. So इथे बॅट्स आहे, मराठीत वटवाघूळ. किती सगळे आहे बघा.
काढ ना माझ्या फोनमध्ये, काढ असं. इकडं ते आलं पाहिजे, इकडून ये ना.
पाऊस यायला सुरुवात झाली आहे. बाय आजी, बाय.
चला.
मला एवढं इम्पॉर्टन्स का देत आहे?
सांगायचं ना तुम्ही माझ्या आईसारखं दिसते.
जाय सांगून ये बरं.
नाही नाही नाही, चला तुम्ही यांनी सांगायचं.
तर गाईस, त्या आजी माझ्या आजी सारख्या दिसत होत्या म्हणून आम्ही त्यांना बाय केलं. Bye bye.
मग त्यांना जेवायला बोलवलं. आता आम्ही हा.
आता थोडस खायला आलोय. मला प्लेस शो करते. हायवेवरच हे ढाबा आहे, बट फेमस ढाबा आहे. So let's go.
मी दूध शेव भाजी खाते.
होऊन जाईल माझं.
So guys, घरी आलो. आता चाललंय केक आणायला आणि डेकोरेशन वगैरे थोडंफार करायला. आणि बाकी आता माझ्या पप्पांना घरीच आवडतो बर्थडे सेलिब्रेट करायला, म्हणून आम्ही बर्थडे सेलिब्रेशन हे घरीच ठेवतो. तुला तिचे 30K subscribers आहे यूट्यूबला आणि इंस्टाला 80K followers आहे.
अरे दोन्ही उद्योग करा, फोड ना ते काय.
आधी फोटो तर काढा.
व्हिडिओ काढ ना, आमचा व्हिडिओ.
वाटतंय तुम्हाला? काय टाइमपास करेल, आपल्याकडे स्पेस नाही, पटापटा फोडा.
याला बंदी आहे प्लास्टिकला.
ठीक आहे, आता दंडा करत बसा.
हा, कुठून आणलं? हा.
कसं आहे? इकडे आव दाखवा ना असं.
चांगलं.